नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्विफ्ट चॅट किंवा चॅटबोट या ॲपबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. अध्ययन स्तर निश्चिती आपण करणार आहोत. या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, पाच मार्चपासून हा कार्यक्रम सुरू होत आहे, तो तीस जूनपर्यंत. सविस्तर तुम्ही हे मुद्दे वाचून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर प्रत्यक्ष आपण या ॲपबद्दल माहिती पाहूया. चला तर मग पहा, या ठिकाणी मी स्विफ्ट चॅट हे ॲप या, या ठिकाणी ओपन करत आहेत. यामध्ये शिक्षक ॲड नसतील किंवा इयत्ता ॲड नसतील तर कशा पद्धतीने करायचं ते पहा. या ठिकाणी होम बटनावर क्लिक करून एडिट रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर शिक्षकांचं नाव दिसत नसेल तर या ठिकाणी दिसत असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर शाळेचा आपला इथे you dice टाकायचा आहे. शाळेचा you dice home बटनावरच काम करायचं आहे. या ठिकाणी चार बॉक्स दिसतात लेफ्ट साईडला, ते होम बटन आहे. त्यानंतर आपलं you dice टाकल्यानंतर आपला शाळेचा असेल तर होय म्हणा. त्यानंतर ज्या शिक्षकांचं आपल्याला करायचं आहे त्यांचा या ठिकाणी शालार्थ I D किंवा शिक्षक कोड जो यू डायसमध्ये आहे ते पण टाकलं तरी चालेल. या ठिकाणी पहा, मी शालार्थ I D टाकल्यानंतर या ठिकाणी इयत्ता तुम्हाला विद्यार्थ्यांचा म्हणजे विद्यार्थ्यांची कामगिरीची नोंद करायची आहे का, त्यानंतर इयत्तावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर तुमच्यासमोर जे ब्ल्यू कलरचे दिसत आहे टॅब, त्यावरती क्लिक करून तुमच्या इयत्तेची मुलं या ठिकाणी दिसायला लागत आहेत. या ठिकाणी होय म्हणायचं आहे. बघा, तुम्ही निवडलेली इयत्ता तिसरीसाठी अवलोकन करा, होय. त्यानंतर तिसरीचे विद्यार्थी या ठिकाणी दिसायला लागलेले आहे. तसं तुम्हाला जी इयत्ता ॲड करायची आहे, आता मी एका विद्यार्थ्याचं मी करून दाखवणार आहे प्रत्येक. त्या विद्यार्थ्यावर क्लिक करायचं आहे, उपस्थित म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपले अध्ययन स्तर निश्चितीचे मराठी भाषा विषयासाठी आहेत, वाचन लेखन. आता वाचन या याच्यावर नंतर ज्या अध्ययन निष्पत्तीचा क्रमांक आहे तो कितव्या क्रमांकावर आहे, चौदा असेल तेरा असेल, त्या एकूण अध्ययन निष्पत्तीच्या क्रमांकानुसार त्याचा क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी लेखनच्या अठरा असतील, त्याच्यापैकी किती आहेत, वीसपैकी असतील संख्याज्ञान तर त्याच्यात किती क्रमांकावर आहे तो. तर अशा पद्धतीने दुसऱ्या विद्यार्थ्याचं पण असं घ्यायचं आहे. ठीक आहे. संख्यावरील क्रिया या तीसपैकी किती आहेत त्याच्यातला तो क्रमांक द्यायचा. दुसरा विद्यार्थी मी निवडतोय, पहा उपस्थित म्हणत आहे. वाचनवर हा विद्यार्थी चौदा या क्रमांकावर आहे, लेखन सतरा क्रमांकावर. अशा पद्धतीने आपण तो जो आपण एकत्रित केलेला जो संकलन तक्ता आहे त्याच्यानुसार करायचं आहे. हे तारखेवाईज आपल्याला करायचे आहेत. तारखा तुम्हाला पहिल्या स्क्रीनशॉटमध्ये मी तुम्हाला घ्यायला सांगितलं, त्याच्यामध्ये आहेत.
अशा पद्धतीने आपण दोन्ही वर्ग पूर्ण झालेले आहेत, म्हणजे विद्यार्थी भरलेले आहेत. त्यानंतर इयत्ता चेंज करण्यासाठी पाहू शकता या ठिकाणी दुसरी इयत्ता निवडण्यासाठी होय म्हणा आणि या ठिकाणून इयत्ता आपण इयत्ता चौथी असं निवडलेलं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर होय म्हणा. होय म्हटल्यानंतर चार विद्यार्थी असतील आपल्या वर्गातले तर सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसायला लागतात. ते प्रलंबित दाखवते सुरुवातीला. त्यानंतर त्या विद्यार्थ्यावर क्लिक करायचं, उपस्थित म्हणायचं, वाचन या टॅबवर तो परत तोच त्या अध्ययन स्तर निश्चितीचा जो क्रमांक आहे तो क्रमांकनुसार त्यासाठी तुम्हाला ते आडवे फॉर्म पाहावे लागतील. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याची नोंद आपल्याला करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याचा नोंदवा म्हटलेला आहे. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आपण घ्यायचा आहे, उपस्थित म्हणायचं आहे आणि प्रत्येक वाचन, लेखन, संख्यावर क्रिया या सर्व भाषा आणि गणित एकत्रितपणे आपल्याला हे सर्व भरायचं आहे. हे चॅटबोट स्विफ्ट चॅट असं त्या ॲपचं नाव आहे. व्यवस्थित आपण यापूर्वी पण पायाभूत चाचणीचे मार्क भरले होते. आता आपल्याला स्तर निश्चितीचे, अध्ययन स्तर निश्चितीचे मार्क किंवा हे गुणदान करायचं आहे. हे सर्व आपल्याला ऑनलाईन करावं लागेल. या पद्धतीने बघा, मी प्रत्येक विद्यार्थी आता पूर्ण झालेला आहे. त्यानंतर शेवटचा विद्यार्थी माझा दाखवतो तुम्हाला भरून. वाचनवर तो आता कुठल्या याच्यावर आहे, पंधरा क्रमांक, लेखनवर सतरा. त्या ज्या अध्ययन स्तर निश्चितीचे जे क्रमांक आहेत ते तुम्हाला आडवा फॉर्म बघितल्यावर तुम्हाला समजेल. सर्व माहिती भरून झाल्यानंतर काही करायचं नाही. तिथे तुम्हाला सारांश त्याचा बघता येतो, खाली पाहू शकता. आपला सारांश पाहायचा आहे. सारांशमध्ये क्लिक केल्यानंतर एकूण विद्यार्थी किती होते आणि ते किती भरले गेलेले आहेत ते सर्व माहिती सांगेल. या ठिकाणी पहा, सारांश लेखनावर क्लिक करून भाषा मराठी वगैरे आपण निवडलं. सिलेक्ट रेस्पॉन्स या ठिकाणी निवडायचं आहे. मी निवडणं बघा दाखवत आहे, इयत्ता चौथीचे चारपैकी चार विद्यार्थी कामगिरी नोंदवलेली आहे. अशा पद्धतीने मॅसेज येईल, म्हणजे सारांश लेखाच्यामध्ये तुम्हाला पाहता येईल. इयत्ता परत चेंज करायची असेल तर होम बटनावर क्लिक करून अशा पद्धतीने आपण करू शकता. कोण म्हणेल की माझी इयत्तामध्ये विद्यार्थी दिसत नाही, सर्वांचे विद्यार्थी दिसतात. पहा या ठिकाणी चॅटबोटवर आल्यानंतर काही जणांना पॅट दिसत नसेल तर सर्च पण असं करायचं आहे, पी ए टी असं टाकायचं आहे वरती सर्च करून पॅट असं सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने करायचं आहे. हे ॲपमध्ये आपण आपलं प्रोफाईल फोटो ठेवू शकतो. या ठिकाणी मी माझा फोटो तुम्हाला दाखवतो ठेवून. अशा पद्धतीने आपण फोटोसुद्धा आपण या ठिकाणी चॅटबोटच्या प्रोफाईलवर अपडेट करू शकतो. तर सर्वांनी हे ॲप घ्या. कोणाला अडचण असेल तर मला संपर्क करू शकता नव्वद अकरा सत्याहत्तर एक्केचाळीस त्र्याहत्तर या क्रमांकावर. सर्वांना आपण सहकार्य करायचं आहे आणि सर्व शिक्षक बंधूंनी ही माहिती घ्यायची आहे. अशाच पद्धतीची माहिती आवडली तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन ऑनलाईन कामासाठी आपण भेटत राहू. धन्यवाद.